दुबईत सुरू असलेल्या आशिया चषक स्पर्धेत भारतीय संघाने पाकिस्तानला पुन्हा एकदा धूळ चारली आहे. 21 सप्टेंबर रोजी झालेल्या सामन्यात भारताने पाकिस्तानवर 6 विकेट्सनी विजय मिळवला. या विजयानंतर सोशल मीडियावर भारताचे कौतुक होत असून पाकिस्तानचे चाहते ट्रोल होत आहेत. याआधी साखळी फेरीत भारताने पाकिस्तानचा 7 विकेट्सने पराभव केला होता. दोन्ही सामन्यात पाकिस्तानला नमवल्यानंतर भारतीय संघाचे अभिनंदन केले जात आहे. एका व्हिडिओमध्ये एका पत्रकाराने सामन्यानंतर पाकिस्तानी चाहत्यांना प्रतिक्रिया देण्यासाठी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पळून गेल्याचे दिसून आले. यावर पत्रकाराने सामन्यानंतर उसेन बोल्टपेक्षाही वेगवान पळतात ते पाकिस्तानचे चाहते असे म्हणत त्यांची खिल्ली उडवली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. सुपर फोरच्या सामन्यात पाकिस्तानने प्रथम फलंदाजी करताना 20 षटकात 5 बाद 171 धावा केल्या होत्या, ज्यात साहिबजादा फरहानने 58 धावांचे योगदान दिले. भारताकडून शिवम दुबेने 2 विकेट्स घेतल्या. प्रत्युत्तरात भारताने 18.5 षटकात 4 विकेट्स गमावून 174 धावा करत सहज विजय मिळवला. भारताकडून अभिषेक शर्माने 74 धावांची शानदार खेळी केली, तर शुभमन गिलने 47 आणि तिलक वर्माने नाबाद 30 धावा केल्या. पाकिस्तानकडून हॅरिस रौफने 2 विकेट्स घेतल्या.